बार्शीमध्ये अपक्ष आमदार rajendra raut यांचं आजपासून आंदोलन सुरू होत आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाविषयी आरक्षणाची भूमिका सर्व पक्षांकडून स्पष्ट करावी अशी त्यांची मागणी आहे. तर rajendra raut यांनी ही मागणी केली आहे आणि याच मागणीसाठी ते आजपासून आंदोलन करतायत. बार्शीमध्ये अपक्ष आमदार rajendra raut यांचं आजपासून आंदोलन सुरू होत आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाविषयी आरक्षणाची भूमिका पक्ष स्पष्ट करावी तसेच सर्व पक्षाकडून ही भूमिका स्पष्ट करण्यात यावी अशी देखील मागणी त्यांनी केली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे आहेत आपल्यासोबत. सौरभ, आपण बघतोय rajendra raut यांनी जरांगे पाटलांना देखील अल्टिमेटम दिला होता आणि अखेर आजपासून ते आंदोलनात सुरुवात करतायत. कशा पद्धतीने आंदोलनाच्या ठिकाणी तयारी करण्यात आली आणि कधीपासून हे आंदोलन सुरू होत आहे?
वर्षा, आंदोलनाची तयारी जी आहे ती अगदी जय्यतपणे सुरू झालेली आहे.
हम्म हम्म
तू वर्षा पाहू शकलात तर स्वतः आमदार rajendra raut जे आहेत
मराठा समाजाची
हम्म
ते आंदोलनस्थळी आज येऊन आंदोलन करत आहेत.
त्या राजकीय पक्षांना या ठिकाणी सांगायचं, त्या राजकीय पक्षाला आपली आपली भूमिका मांडायची.
आणि विशेष अधिवेशनाची जी काही मागणी आहे ते
तुम्ही आता बाहेर
हम्म
आमदार rajendra raut यांनी सभागृहाच्या अध्यक्षांकडे केलेली आहे आणि अनेक जे विरोधी पक्षातले नेते असतील यांना देखील rajendra raut यांनी जे आहे की अधिवेशन बोलवावं, तुम्ही तशी
आपल्या पवित्र
हम्म
विनंती करावी, या संदर्भातली जी मागणी आहे आमदार rajendra raut यांनी केलेली आहे.
महाराष्ट्र बघणार आहे ना. आणि सगळे राजकीय पक्ष काय भूमिका घेत आहेत, राजकीय भूमिका काय घेत
आपल्यासोबत स्वतः आमदार rajendra raut साहेब आहेत.
मला एक सांगा, आता याच्यामध्ये ज्या पद्धतीनं हे चाललेलं आहे, सर्व पक्ष
आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय आंदोलनाची नेमकी भूमिका काय का?
मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे,
सगळ्यांनी भूमिका
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे
मिळालं पाहिजे.
ती काय असेल ती सगळ्यांनी सांगा.
आणि मनोज जरांगे पाटील यांची देखील भूमिका तीच आहे ना?
मराठा समाजाला होय म्हणा, नाही म्हणायचं नाही म्हणा. सगळ्यांनी एकदा समाजाला क्लिअर आपली भूमिका सांगा, सगळ्याच पक्षांनी.
अगदीच वर्षा, तुम्ही पाहिलं तर की समस्त जे आंदोलक करते आहेत ते घटनास्थळी म्हणजे आंदोलनाच्या ठिकाणी देखील आलेले आहेत.
हम्म
वर्षा,
हो,
निश्चितच सौरभ, मात्र नेमकी मागणी जरी असली तरी आता त्या ठिकाणी कसं वातावरण बघायला मिळत आहे, कारण सध्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे, पोलिसांचा बंदोबस्त तिथे आजूबाजूला तैनात करण्यात आलाय का?
बरोबर तुम्ही आहात, त्यांची भूमिका तरी कुठं स्पष्ट आहे?
पोलिसांचा देखील एक चांगला बंदोबस्त, कडा पहारा जे आहे पोलिसांचा बंदोबस्त
हम्म हम्म
या ठिकाणी माझ्या तालुक्यात माझे आंदोलक विकास आघाडीचे, त्याच्यामुळे ते त्या बाजूला असल्यावर मला या बाजूला आणि आता जरी नव्हती माझी म्हणजे
देखील आंदोलन स्थळी जे आहे तो करण्यात आलेला आहे आणि समस्त जे आंदोलक आहेत ते देखील आंदोलनाच्या ठिकाणी नागरिकांचा, बार्शीकरांचा उत्स्फूर्त देखील प्रतिसाद मिळत आहे. वर्षा.
सौरभ, आपण पाहतोय खरं तर राजेंद्र राऊतांचं हे आंदोलन सुरू झालं आहे.
महाराष्ट्रामध्ये त्यांची आली नव्हती.
या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.